रामप्रभू.
इंद्रजिता सारिका रणिद्रमला तू करिता द्वंदा ही बोलला वादा त्या उठाला मानिले.
ओय सोर्यो, हे मोबाईल कोणा लावलेला आहे? तुमचा आहे का? का?
तुम्ही आल्या का? राम असणारे संकटात पडले आणि तुम्ही या ठिकाणी
वर युट्यूब लावायचे, तिकडे चार्जर न्यायचे.
गेलो. त्या ठिकाणी अनेक अनेक प्रकारचे त्या ठिकाणी विचार करू लागले रामप्रभू.
लक्ष्मणा ये रे ये रे परतोनी मज भेटी दे रे मजवरी सांगाती.
वणीचे सांगाते आपण एकमेकाला सोडून एक मिनिट सुद्धा राहिले नाही त्या ठिकाणी. आणि माझ्यावर तू एवढं केला म्हणून लागली, म्हणून तू आता मला सोडून चाललास काय लक्ष्मणा, असे रामप्रभू बोलू लागले.
तुझ विना न घे जीवन न करी मना उभ्या प्राण सोडिना.
अय, लक्ष्मणा बोल म्हणजे मुख ठेवलेला आहे. या ठिकाणी मी पाणी पिणार नाही, मी अन्न सेवन करणार नाही, मी अयोध्येला जाणार नाही. हो, कुणालाही सांगत त्या ठिकाणी बरोबर मी प्राण सोडणार आहे, असा त्या ठिकाणी रामप्रभू बोलू लागले.
सीता न लगे मज सर्वता काय तोंड दाखवू त्या भरता, काय उत्तर देऊ तिघी माता बंद सर्वता अंतरला.
या ठिकाणी मला काय उत्तर देऊ म्हणजे, अरे गादी भरताला मिळायची होती पण नंदीग्रामला जाऊन राहिला का सेवाधारी होता. हा भरत भक्तीचा, हा भरते भक्ती उल्हासली भरते भक्ती.
म्हणून तो राजाला लात मारली आणि नंदीग्रामला जाऊन राहिला. हा, त्या ठिकाणी असणार गुन्हा असणारा त्या ठिकाणी मी जर या ठिकाणी तुला टाकून अयोध्येला गेल्यानंतर त्या ठिकाणी कौशल्या माता हा त्या ठिकाणी सुमित्रा आणि त्या ठिकाणी कैकेयी विचारी की आमचे हा लक्ष्मण कुठं आहे, म्हणजे मी काय तोंड दाखवू, काय टाकू, रणामध्ये मरला म्हणून सांगू की काय, हे अपमान मला सहन होत नाही, मी प्राण देणार आहे.
शत्रुघ्न तेव्हा गेला सर्व सुखाचा ओलावा जीवी जीव आकार.
जीविता सर्व सुखाचा ओलावा केला. या ठिकाणी शत्रुघ्न असणारा राजा सांभाळत होता अयोध्येचा. त्या ठिकाणी परत गेल्यानंतर शत्रुघ्न म्हणेल, दादा या ठिकाणी असणारा आपला लक्ष्मण दादा कुठं आहे? अरे काय सांगू, काय बोलू, काय तोंड दाखवू, काय सांगू, असा त्या ठिकाणी रामप्रभू बोलू लागले.
म्हणून घातली लोळणी अंग टाकिले धरणी लक्ष्मणे मोकलिले रणी कोण शिराणी जाणे ती.
रावण माने सोडू द्या म्हणजे ते असणारा जमिनीवर टाकला रामप्रभून आणि गडबडा गडबडा लोळू लागले. हा, लोळू लागले. आता मी जीवन ठेवत नाही, मी प्राण ठेवत नाही असं म्हणून जमिनीवर लोळू लागले.
वक्षस्थळ पिटी हाते डोई पिटी धरणी ते विकळ जाता सर्व सामर्थ्य सुषेणे जेते धरिये.
हा, दोय हाताने असणारा आपला ऊर पडून गेला, जमीन कपाळा असणारे. हो, आणि त्या ठिकाणी असणार व त्या करून सुसेना हात धरला रामप्रभूचा. रामप्रभू तुम्ही सर्व जाणते आहात, तुम्हाला सर्व कळते, पण या ठिकाणी तुम्ही असणार एवढं दुःख मानायचं नाही, एवढे दुःख म्हणून बघितले आणि म्हणून लागले, सुसेना तुझं मनोगत काय आहे सांग आता.
महामेरू कडाडीता की धैर्याचा स्तंभ पडता ही तारू समुद्री बुडता झाला राखता
अरे एखादी नाव असणारी समुद्रातून जात असताना पहिला तेवढा जाताना वारा सुटावा आणि लाटाच्या लाटा यावा त्या ठिकाणी. नाव हाकणाऱ्याला वाटतंय, मध्ये बसणाऱ्याला वाटतंय, पहिल्या फेऱ्याला आम्ही जाणार नाही, आम्ही मध्यंतरी जाता मरणार. अरे ताणाला व्याकुळ झालेला माणूस प्रवास करताना त्याला असणार आणि त्याची ताण भागावी तसा सुसेन वैद्य बघल्याबरोबर रामप्रभूला आनंद होऊ लागलाय.
मर्तया अमृत पान की दुकाळिया मिष्ठान ही आवर्षणी वर गण ते विवचन सुजनाचे.
अरे 3 वर्ष असणारा शेतकऱ्याला असणार किती आनंद होतो, भुकेने व्याकुळ झालेला आहे. हो, भुकेने व्याकुळ, आम्ही भुकेने व्याकुळ झालो तर इथं जेवायचं ना म्हणजे.
हो, त्या ठिकाणी असणार जात्या पक्षाला आकाशातलं पाणी पिल्यानंतर सुद्धा आनंद होतो.
झाली की रेंज?
त्याप्रमाणे सुसेनानं बोललं, मज सारिका वैद्य असता तुम्हा प्रभू काय चिंता, असं सुसेन बोलला म्हणून त्या ठिकाणी आनंद वाटू लागला.
4G वाली वाटत.
राम प्रभूला राम पंढरीनाथ भगवान राजा रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय. याच्यानंतर नारायण जयंतराव फुलवळकर हे.
यायला यायला.
वही वही वही.
यायला यायला.
बरं, किती झाली होय? हा, 28. हा, 28 Maharaja. ते घ्या जरा. हा, आणतो आणतो.
काय हो?
औषधी आणतो आणि लक्ष्मणाला उठवतो. त्या ठिकाणी बोलू लागला.
उभा.
Maharaja
29 नंतर 30.
30 येते त्या पुढल्या पानावर ते पान संपले ते तुकडे आहे.
उभा.
करणार आहे. धीर दिला कुणाला? रामप्रभूला धीर दिला. धीर दिला वाटू लागला कुणाला? रामप्रभूला.
नाही पंचतत्वे पावला, नाही याचा प्राण गेला, जीवन श्रेय असे भरला, नाही निमला सर्वता.
हा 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 रामप्रभू, मी असणारा जुनाट वैद्य आहे, म्हणजे मी नाडी बघितली, नाडी चालू आहे. हो, याचे सर्व शरीर असणारी हृदय क्रिया चालू आहे, रक्तवाहिन्या चालू आहे, डोळ्यातली तेज कमी झाले नाही, सर्व काही शरीर गरम आहे. अरे थंड पडलं म्हणजे माणूस गेला. हा, म्हणून या ठिकाणी सर्व चलनवलन असणारा हृदय क्रिया चालू आहे. मग तुम्ही या ठिकाणी घोर करू नका, पुढले कार्य मी करतो असा सुसेन वैद्य बोलू लागले.
विसरलेले दिसे याचे वंदना, नाही पालटले देहाचे चिन्ह, नाही काळी चढली जाण, दिव्य लक्ष्मण जितासे.
हा हा रामप्रभू पुन्हा पुन्हा सांगतो तुम्हाला असणार काय सर्व नाड्या चालू आहे, डोळे असणारे सर्व तेजस्वी आहेत, म्हणजे हृदय क्रिया चालू आहे, नाडी चालू आहे. काळीमा चढलेली नाही शरीरावर, आणि देहाचा प्राण गेला म्हणजे शरीराला काळीमा येते, काळीमा येते, डोळे मिटल्या जातात, हातापायाचं चलन वलन बंद होते, नाड्या बंद पडतात. म्हणून सर्व कार्य या ठिकाणी चालू आहे. म्हणून रामप्रभू तुम्ही काही काळजी करू नका, मी असणारा सुसेन वैद्य म्हणतात मला, मी जुनाट आहे असं म्हणून त्या ठिकाणी सुसेन वैद्य बोलू लागला.
श्रीरामा पावे सावधान, सोप्रसनियाचे वंदन, पद्मसारिके जाण, तू मुख चिन्ह दिसत ते.
अवधान. हा रामप्रभू, मी जरी तुम्हाला बोलत असं तुम्ही जवळ या म्हणले.